राज्यातील ढासळती कायदा सुव्यवस्था तसेच महिला अत्याचाराबाबत राज्य शासनाच्या निष्क्रियतेबाबत शनिवार दिनांक चोवीस आठ दोन हजार चोवीस रोजी महाविकास आघाडीच्या वतीने तसेच राज्यातील विविध सामाजिक संघटनेच्या वतीने महाराष्ट्र बंदची हाक दिली आहे. गेल्या काही दिवसापासून राज्यात घडत असलेली गुन्हेगारी, बेकायदेशीर कामे आणि स्त्रियांच्यावरील अत्याचारात वाढ झालेली आहे. गेल्याच आठवड्यात बदलापूर येथील शाळेत एक लाजिरवाणी घटना घडली आहे. शाळेच्या व्यवस्थापन कर्मचाऱ्याकडून दोन अल्पवयीन मुलींच्यावर अत्याचार करण्यात आला आहे. सदर अमानुष घटनेतील आरोपींना संस्था आणि सर- सरकार पाठीशी घालण्याचा प्रयत्न करत आहे. हे अत्यंत दुर्दैवी आहे. या अनुषंगाने उद्या चंदगड शहरातून सकाळी साडे अकरा वाजता रॅली काढत चंदगड तहसीलदारांना निवेदन देण्यात येणार असल्याची माहिती महाविकास आघाडीचे तसेच सामील सर्वच पक्ष घटकांच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीतून देण्यात आली. ही बैठक अलखर्णी येथील यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाच्या सभागृहात पार पडली. एकीकडे बेटी बचाव बेटी पढाओचा नारा देणाऱ्या सत्ताधारी प्रत्यक्षात मात्र स्त्रियांच्यावरील अत्याचाराच्या प्रकरणात बोटचेपी भूमिका घेत आहे. बदलापूर प्रकरणातील पीडित मुलींच्या कुटुंबियांना पोलिसांकडून जी काही वागणूक दिली आहे, यातच राज्य सरकारचा स्त्रियांच्याकडून बघण्याचा दृष्टिकोन स्पष्ट होतो. पुणे अपघात प्रकरणातील आरोपी एका बड्या व्यावसायिकाच्या मुलाला वाचवण्यासाठी गृहखाते कशाप्रकारे आरोपीला मदत करत होते, हे आपण पाहिलेच आहे. त्यामुळे सदर गंभीर विषयावर महाराष्ट्र सरकारच्या विरोधात शनिवार दिनांक चोवीस आठ दोन हजार चोवीस रोजी बंदमध्ये चंदगड तालुक्यातील महाविकास आघाडीच्या सर्वच घटक पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते, सामाजिक राजकीय संघटना, व्यापारी, उद्योजक आणि शाळा महाविद्यालयांनी सहभागी होऊन बदलापूर विषयाचा निषेध तसेच त्या दोन निष्पाप मुलींना न्याय हक्काच्या रस्त्यावर उतरलेल्या सर्वसामान्य जनतेवर भ्याड लाठी हल्ला करणाऱ्या सरकारचा निषेध करण्यासाठी शनिवार दिनांक चोवीस आठ दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र बंद पुकारला आहे. याकरिता वरील सर्व समाज घटकांना महाविकास आघाडीच्या वतीने महाराष्ट्र बंदमध्ये सहभागी व्हायचे आवाहन करण्यात येत आहे.